नमस्कार शेतकरी मित्रांनो, बी सी एस पॉवर टिलरचे अधिकृत distributors Dhanraj enterprises. B C S Italian power टिलरच्या सहाय्याने शेती करणे झाले आहे अधिक सोपे. तण काढणे, आंतरमशागत, खत मिक्स करणे, सरी सोडणे यांसह सर्व पिकांसाठी उपयुक्त मॉडेलमध्ये उपलब्ध. वैशिष्ट्ये: शासकीय अनुदानासाठी पात्र, चैन किंवा बेल्टचा वापर नाही, direct P T O through gearbox जोडणी, इंजिनची पॉवर वाया जात नाही, मेंटेनन्स फ्री, महिलांनाही सहज वापरता येते. इतर पॉवर टिलरपेक्षा अत्यंत कमी वजन, पिकानुसार रोटर व चाके कमी जास्त करता येतात. पेट्रोल व डिझेल इंजिनमध्ये उपलब्ध. इतर पॉवर टिलरसारखा धोका नाही. ऊस, केळी, आले, हळद, भाजीपाला, भात यांसह सर्व फळबागांसाठी अत्यंत उपयुक्त. सुरक्षेची शंभर टक्के हमी म्हणजे बी सी एसचा इटालियन पॉवर टिलर. उत्तम व कमी खर्चात फायदेशीर शेती करण्यासाठी आजच संपर्क करा धनराज एंटरप्राइजेस, कराड.